नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता हा उपाय केल्याने 100% नष्ट होणार हरभरा पिकावरील घाटे. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की फक्त दोनच दिवसात आता हा उपाय केल्याने 100% नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण घाटे आळी. पण असा कोणता तो उपाय आणि असं कोणतं ते कीटकनाशक की ज्याचा वापर केल्याने आता फक्त दोनच दिवसात 100% नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण घाटे आळी. आणि जर तुम्हाला घाटे आळीची समस्या व इतर आळीची समस्या मोठ्या प्रमाणात सतावत असेल तर आजचा हा व्हिडिओ बघून घ्या, ज्याच्यामुळे दोनच दिवसात या आळ्यांचा बंदोबस्त होणार आणि यंदाच्या वर्षी हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन घेण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. त्याच्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात हा उपाय केल्याने 100% नष्ट होणार हरभऱ्याच्या पिकातील संपूर्ण घाटेळी. मग असा कोणता तो उपाय आणि असं कोणतं ते कीटकनाशक की ज्याचा वापर केल्याने फक्त दोनच दिवसात 100% नष्ट होणार या ठिकाणी हरभरा पिकावरील घाटे आळी व इतर सर्व आळ्या. तर या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊया. आपल्या सर्वांना माहीत आहे की आता आपलं असणारं हरभऱ्याचं पीक काही ठिकाणी फुलोरा अवस्थेत आहे आणि काही ठिकाणी फुलोरा अवस्थेतून घाट्यांमध्ये परावर्तित होते. हीच ती वेळ असते की ज्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घाटे आळीचा जो आहे तो शिरकाव होत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मी काही कीटकनाशकं सांगणार आहे की ज्यांचा वापर आपण या ठिकाणी केला तर 100% अळीचा बंदोबस्त होऊन जाईल. बघा मित्रांनो, आता कसं आहे की या ठिकाणी नुकसान पातळी कोणत्या परिस्थितीत आहे यानुसार औषधांची निवड करायची.
जर आपण बघितलं की एक 10-20% नुकसान होते, खूप मोठ्या प्रमाणात अफेक्ट दिसत नाहीये, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, निंबोळी अर्काचा वापर करायचा आहे. निंबोळी अर्क आपल्याला माहिती आहे, ज्यात ॲझॅटिबॅक्टेरिन नावाचं जे तत्व असते की ज्याच्या कडवट चवीमुळं या असणाऱ्या आळ्यांचा जो आहे तर त्या ठिकाणी रिप्रोडक्शनची त्यांची जी गती आहे ती थांबते आणि हळूहळू आळ्या एक 8 ते 15 दिवस आपल्या हरभऱ्याच्या पिकापासून दूर जातात आणि या परिस्थितीमध्ये बऱ्यापैकी या आळ्यांचा बंदोबस्त होतो. परंतु नुकसान पातळी ही स्टेज 2मध्ये असेल, एक 30 ते 40% नुकसान होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये मात्र आपल्याला कीटकनाशकाचा वापर करावा लागेल. याच्यामध्ये हलका स्प्रे घेऊ शकतात. यात इमामेक्टिन बेन्झाईटचा वापर करा, 15 लिटरच्या पंपाला साधारणतः एक 30 ते 40 ग्रॅम, नाहीतर क्लोरोपायरिफॉस याचाही वापर करू शकतात. या दोन्हींचाही आपण वापर करू शकतात. अन्यथा कोणते इतर कीटकनाशक किंवा ज्याच्यामध्ये अळीचा बंदोबस्त करण्यासाठी जर त्या ठिकाणी कंटेंट असेल तर अशा एक चांगल्या कंपनीच्या आपण कीटकनाशकाचा वापर करावा. आता या ठिकाणी जे क्लोरोपायरिफॉस आहे ते 20% असेल तर 15 लिटरला 50 ml घ्यायचे. ते जर समजा 50% मिळालं तर एक 15 लिटरला 35 ml घ्यायचे, म्हणजे या पद्धतीनं. याबरोबर आपण काय करायचे, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे करत असताना आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल आपल्याला की आपण या कीटकनाशकाचा वापर केला स्टेज 2मध्ये, पण अशी एक परिस्थिती असते की जेव्हा खूपच जास्त प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव, त्यावेळेस मात्र आपल्याला काय करायचं आहे, मग हेवी फवारणी घ्यायची, म्हणजे दोनच औषधे त्यात, एक ॲम्प्लिगो नावाचं कीटकनाशक नाहीतर मग कोरायझन नावाचं कीटकनाशक. तुम्ही मागच्या वर्षी समजा ॲम्प्लिगोचा वापर केला असेल तर यावर्षी कोरायझनचा करा, मागच्या वर्षी कोरायझनचा केला असेल तर यावर्षी ॲम्प्लिगो. कंटिन्युअस आपण वर्षानुवर्षे एकाचा वापर करू नका, कारण काय होतं त्या अळ्यांची त्या असणाऱ्या कीटकनाशकाच्या विरोधातली क्षमता डेव्हलप होत असते. तर याच्यामुळं हा आपण या ठिकाणी वापर जर केला, आता याच्यामध्ये प्रमाण वेगळे वेगळे, समजा या ठिकाणी कोरायझनचं जवळपास 6 ते 7 ml आहे, तर त्या ठिकाणी जसं रेफर केले समजा 15 लिटरच्या पंपासाठी तसं आपण या ठिकाणी प्रमाण वापरू शकतात. पण आपल्याला या कीटकनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे जर खूप जास्त नुकसान होत असेल तर. त्यासोबतच आपण हरभऱ्याच्या पिकामध्ये पुन्हा पुन्हा फवारण्या होत नाहीत म्हणून एखादं बुरशीनाशक वापरले, एखादं टॉनिक वापरले, 05234 खत वापरला तर यामुळे उत्पादन वाढीसाठी खूप अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर या पद्धतीनं आपण काम करावं. सोबत पक्षी थांब्यांचाही वापर करा, ज्यामुळे हरभरा पिकातील घाटे अळीचा व इतर अळ्यांचा 100% आपण बंदोबस्त करू शकतो. तर आपल्या सर्वांना यंदाच्या वर्षी हरभऱ्याच्या विक्रमी उत्पादनासाठी खूप खूप शुभेच्छा. काही अडचणी वगैरे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील.
तर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.